तो काही व्हिडिओ काढ ना. ए ए, ऊन आलं वाव.
ए यार नको ए, हळू कर, नको करू.
अरे कर तरी पोच.
हा मग.
ती
न्यू जनरेशन. आपली मस्ती झाली करून.
अरे
आपली लय बेकार मस्ती होती.
हे त्यांच्यासारखे थोडे त्यांनी जिंदगी गोट्या पतंगी माहीत बी नाही.
त्याचे नानांनी.
व्हिडिओ काढतोय.
टायगर व्हिडिओ काढते की फोटो काढते टायगर?
या या.
अरे झोक्याच्या याला व्हिडिओ चांगला वाटतो.
त्याला खेळायचं आहे त्यांच्याबरोबर.
दादा तिकडून काढतोय, ही इकडून काढतोय, बघू कुठे.
ए, ते बघ तिकडे चालू आहे, तिकडे चालू आहे.
ए जोरात दे ना, एवढा पण जोरात नको वाकडे झालं.
हा, गुड बॉय, गुड बॉय.
राहू दे आता काय चप्पल.
मोकळा सोडला तर पळेल ना दणकन.
या पोरांनी सगळ्या चपला संपवल्या, घालायला चप्पलच नाही. ए पडशील माग.
मी कोणाची पण घालून आली.
आपण गेलो पकडायला तर पळतो.
हिने माझी चप्पल घातली पप्पा.
मला नाही होत.
मी केव्हापासून शोधतोय, माझे पाय सगळे बघ घाण झाले.
मी मगापासून सांगते, एक वाली चप्पल मी घातली.
अरे तिकडे फेस करा.
एवढे आहेत ना.